किती लागतो, वाळला किती लागतो, सुग्रास किती लागतो, एका गायचं दूध किती आणि उत्पादन खर्च किती, तरी एका लिटरला बासष्ट रुपये आणि अठ्ठावीस पैसे. आणि त्याच्यावर पन्नास टक्के जर नफा धरला तर तो किती जातोय? शंभर रुपये. आणि म्हणून आमची मागणी आहे, ऐंशी साली एक लिटर दूध विकलं की एक लिटर पेट्रोल येत होतं. ऐंशी साली एक लिटर विकलं की दूध सात रुपये दुधाचा भाव होता आणि पेट्रोल सात रुपयात होतं. तेव्हा गाड्या कुठल्या होत्या? माझ्याकडे जावा होती. एक लिटर मध्ये पन्नास लिटर पन्नास मिली ऑइल टाकावं लागत होत्या. तेव्हा ती सात रुपयामध्ये एक पन्नास मागायचो आपण. आज ऑइल काय भाव झालंय? निव्वळ नुसतं पेट्रोलच एकशे दहा रुपये झालाय. म्हणून हे महागाईचा निर्देशांक शेतीच्या कुठल्याही धंद्याच्या मेळात घातलेला नाही. हा समज विषय काढ समजून घ्या. दुधाचा उत्पादन खर्च अण्णा मागताना मागितला पाहिजे, शासनाच्या अधिकाऱ्यांनी काढलेला उत्पादन खर्च आणि त्याच्यावर पन्नास टक्के नफा. हे जर कोणी देणार नसेल तर मग आपलं एक आंदोलन चालू आहे, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे. हे आंदोलन जोरात जर रगडला तर कुठंतरी नाक दाबलं तर सरकारचं तोंड उघडणार. महागाई निर्देशांक कुठं कुठं वाढून गेला. सगळे ऊस उत्पादक आहेत आपण. ऊसाचा धंदा तोट्यात आला म्हणून गाय घ्यावं लागली. गाय काय घेतली आम्ही? ऊसाला जर आज सहा हजार रुपये भाव मिळाला असता तर गाय मला वाटतं लाखाची पन्नास हजार विकणार आम्ही शेतकरी. नकोच म्हणणार ते पाच हजार ऊसाला भाव मिळतोय. एकर गायला खायला घालस तर एकरात पन्नास टक्के ऊस निघतोय, अडीच लाख रुपये येतोय. हे का नाही मिळून दिलं? तर बघा, माझ्याकडे एकोणीसशे साठ पासूनचा तक्ता आहे. एकोणीसशे साठ साली ऊसाचा दर पन्नास रुपये टन होता. सत्तर साली हा एकशे चौऱ्याण्णव रुपये झाला खाली. म्हणजे प्रत्येक दहा वर्षांनी दुप्पट होत गेला. साठ ते सत्तर ला लगेच शंभर झाला, ऐंशी ला इथं लगेच दोनशे पस्तीस झाला. आणि सर्व उत्पादन प्रत्येक दहा वर्षाला ऊसाचा भाव दुप्पट होत गेला. अगदी दोन हजार दहा पर्यंत ऊसाचा भाव दोन हजार चारशे पन्नास रुपये होत गेला. दोन हजार दहा ला ऊसाचा भाव दोन हजार चारशे पन्नास झाला. मग दोन हजार वीस साली पाच हजार का नाही झाला?
हा प्रश्न नीट समजून घ्या, कारण इथं दोन हजार दहा साली एस एम जो कायदा होता तो बदलला, एस एम पी चा एफ आर पी केला. आणि अजूनही काही लोक म्हणतात एफ आर पी मिळाला पाहिजे, एफ आर पी मिळाला पाहिजे. एफ आर पी मध्ये शेतकऱ्याला कुठल्याही कोर्टात जायची तरतूद नाहीये. एस एम पी मध्ये चौदा दिवसात पैसे दिले नाही तर तुम्हाला नजीकच्या पोलीस स्टेशन मध्ये जाऊन फौजदारी दाखल होत होती चेअरमनच्या विरोधात. तो कायदा रद्द केला. नफा मागण्याची तरतूद होती. सेक्शन पाच मध्ये भार्गव समितीने सांगितलं होतं, साखर मळी बग्यात होणाऱ्या उत्पादन खर्च उत्पादनावर पन्नास टक्के नफा दिला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला दोन हजार दहा पर्यंत दिवाळीला हिसाब करून कोण दोनशे काढत होता, कोण चारशे काढत होता, कोण शंभर काढत होता, दिवाळीला एक पेमेंट मिळत होता. हा एस एम पीचा कायदा उडून गेल्यामुळे एफ आर पी मध्ये साखर पंचवीस रुपये विकली तरी एफ आर पी आणि साखर चाळीस रुपये विकली तरी एफ आर पी. अरे यांनी एका कारखान्याचे चार चार कारखाने काढले तरी आपले डोळे उघडणार. कशामुळे निघले दोन हजार दहा नंतर कारखाने? तर ह्या कायद्यामुळे निघले. तुमचं माझं घरामध्ये पाहुणा पोरगी जी आहे ना, मी एक अजून उदाहरण देतो आणि उन्हातलं भाषण बंद करतो. पवार साहेब, माझ्याकडे काही सोन्याचा तक्ता आहे. एकोणीसशे एकोणीसशे अडुसष्ट, सदुसष्ट, त्रेसष्ट हे सगळ्या साली मी सांगत. एकोणीसशे त्रेसष्ट साली सोन्याचा भाव होता त्रेसष्ट रुपये. इथं रेग मारली मी. सोन्याचा भाव होता त्रेसष्ट साली त्रेसष्ट रुपये. ऊसाचा भाव होता त्र्याहत्तर रुपये. एक टन ऊस विकून एक तोळा सोनं घेऊन दहा रुपये आमच्या बापाकडे शिल्लक राहत होत. म्हणून आमच्या बापाच्या मागे पाहुणा पोरगी घेऊन हुंडा घेऊन मागे लागला होता. आज आमचं झालंय काय, वीस टन ऊस विकावं लागतं तेव्हा एक तोळा सोन्याचं. पाहुणा पोरगी न देण्याची कारण मित्रांनो ही आहेत. आपल्याला अण्णाने हाका मारली, मी आलो. अण्णा कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या ह्याचा मी काही बघितलं नाही, फक्त दुधाचं आंदोलन आहे आणि आपण गेलं पाहिजे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला अण्णाला एकच सगळ्यात जाहीर सांगतो की आपण वेगळ्या वेगळ्या संघटना.
वेगळे वेगळे आंदोलन करून प्रश्न सुटणार नाहीत आणि राज्यकर्त्यांना तेच पाहिजे. अण्णा वेगळा भांडला पाहिजे, नाना वेगळा भांडला पाहिजे, पवार वेगळे भांडले पाहिजेत. म्हणजे यांना जमता इंग्रजच सांगून गेला, फोडा फोडा आणि राज्य करा. तर आपण ते तरी नीती मोडू यांची आणि एकवट येऊ. उद्या आमची नऊ तारखेला महाराष्ट्राची कार्यकारिणी आहे आणि त्या कार्यकारिणी मी अण्णाला जाहीर निमंत्रण देतोय. तिथं रघुनाथ दादा आहेत, महाराष्ट्रातले काही नेते आहेत, तिथं ह्या चर्चा करायच्या. पुढे कसं लढायचं, शत्रू कोण आहे ते पहिल्यांदा समजून सांगितलं पाहिजे. नाही तर शत्रू राहतो एकीकडं आणि हल्ला होतो तिसरीकडं. आपल्याला ते करायचं ना, आपल्याला अर्थकारण नेमकं आपल्या ग्रामीण भागातलं मजबूत करायचंय. त्याच्यासाठी अण्णा तुम्हाला नऊ तारखेला मी इथं निमंत्रण देतोय आणि माझं लांबलेलं भाषण मी इथं थांबवतोय. जय जवान, जय किसान, जय बळीराजा. तू दुधात कोर्टात गेलता.
आज या ठिकाणी जे दूध उत्पादकांसाठी दीपक अण्णांनी जे काय मोर्चा घेतलेला आहे त्या मोर्चाचं सर्वप्रथम पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन मानतो की त्यांना खरोखरच दूधवाल्यांसाठी तळमळ आहे आणि अण्णांनी खरंच एक दूधवाल्यांसाठी जे पुढं पुढं होऊन जे काम चालू केलं आहे ते खरोखरच चांगलं काम आहे. भावांनो, दोन हजार सतरा मध्ये महादेवराव जानकर ज्यावेळेस दुग्धमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सत्तावीस रुपयाचा शासन निर्णय काढला, परंतु त्यावेळेस दूध संघावाले सतरा रुपये दर देत होते. म्हणून आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल जी याचिका दाखल झाली त्या याचिकेमध्ये मुंबई हायकोर्टात आम्ही जाऊन आमचं म्हणणं मांडलं आणि कोर्टाने आमची बाजू ऐकून घेऊन आमचे दूध उत्पादकांचे पैसे फिरले. तर महादेवराव जानकर जानकरांनी त्यावेळेस दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देऊन त्यांचे पैसे वसूल करून दिले नाही. परंतु त्याच्यानंतर आजचे चालू विद्यमान दुग्धमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जो चौतीस रुपयाचा शासन निर्णय काढला आणि दूध संघावाले आपल्या मनमानीने सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये असा पाहिजे असा दर देते ती आणि ह्यांची विक्रीची दूध विक्रीची किंमत मात्र पंचावन्न छप्पन रुपये ही जशीच तशी आहे आणि इकडे मात्र सव्वीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असे त्यांच्याच मनाने कमी करायचे नाही करायचे. भावांनो, ह्यांच्यासाठी जे दूध वाहतूक करतात, गोळा करतात त्यांच्यासाठी दोन रुपये कमिशन आणि जे दूध विक्री करतात पुण्यातील त्यांच्यासाठी सात रुपये कमिशन, दोन अधिक सात नऊ रुपये झाले आणि दूध संघांना सहा ते सात रुपये कमिशन मध्ये परवडते. हे सगळं कमिशन धरलं तर चौदा चौदा ते पंधरा सोळा रुपये कमिशन झालं. जर चौतीस रुपये दर दिला तर चौतीस रुपयामध्ये सोळा रुपये जर पकडले तर पन्नास रुपये विक्री पुड्याची पाहिजे, पण हे छप्पन रुपयांनी विकतात. ते वरचे सहा बी ह्यांनी खाल्ले कमिशन मध्ये. अजून कोणाला इतर कोणाला देत असते कमिशन. वीस रुपये कमिशन दिलं तरी ह्यांचं भागत नाही. चौतीस अधिक वीस धरल्यावरती चौ चौपन्न रुपये दर झाला विक्रीचा. जर चौतीसच्या खाली बी ह्यांनी शेतकऱ्यांचे सात आठ रुपये जर हाणाय चालू केले असत्यान, आज राज्यामध्ये जवळजवळ दोन का दोन सव्वा दोन अडीच कोटी लिटर दूध तयार होते. रोजची दूध उत्पादक शेतकऱ्यांची कितीतरी मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयात लूट होत आहे आणि हे राधाकृष्ण विखे पाटील मूग गिळल्यासारखं गप बसत आहे. जर ह्यांना जर खरंच दूध दूधवाल्यांना न्याय द्यायला जमत नसेल ना, तर त्यांनी राजीनामा देऊन मोकळं व्हावं. आता त्यांच्या तर काय या निवडणुकीत मुलाला तर लागलाय दूधवाल्यांचा शाप, मुलगा पडलाय तिकडं. आता ह्यांची परत वाट लागू नये म्हणून यांनी लवकर दूधवाल्यांना न्याय द्यावा, नाहीतर ह्यांना वेळेतच लोक जागा दाखवत्याल. अण्णा तर अण्णाच्या माध्यमातून जाग आणण्यासाठी प्रयत्न करतातच. जर राधाकृष्ण विखे पाटलांना जर खरोखर या आंदोलनाची ठिणगी इथून इंदापूरमधून पेटली आहे, ह्याच्यातून जाग आली तर खरं आहे, नाहीतर त्या कुंभकर्णासारखं जसं उठवायचा प्रयत्न करावा लागतो टीव्ही सिरियल मध्ये बघितल्यासारखं, तसं ह्या राधाकृष्ण विखे पाटलाला आता कोमात गेला असतील. आम्ही कशा पद्धतीने जागा आणायचं ते आम्ही ठरवू. एवढंच बोलून मी इथं थांबतो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आजचा हा मोर्चा दूध दूध उत्पादक शेतकऱ्यांना चौतीस रुपये हमीभाव मिळण्याबाबत व गेल्या तीन महिन्यापूर्वी सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान मंजूर केलं होतं. ते अनुदान अनुदान मंजूर केल्यावर त्याच्यासाठी मी काही टर्म्स अँड कंडिशन ठेवल्या होत्या. त्या टर्म्स अँड कंडिशनच्या पूर्ण करते किंवा त्याच्यात काही अडथळ्या कारणास्तव जवळपास इंदापूर तालुक्यातल्या सह महाराष्ट्रातल्या तीस ते चाळीस टक्के दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध अनुदानाचा लाभ मिळालेला नाहीये. तर ती दूध अनुदानाची जी साईट होती, जी सरकारनं बंद केलेली आहे आता, ती साईट परत चालू करावी व माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना राहिलेल्या पाच रुपये दूध अनुदानाचा लाभ भेटावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आमची तिसरी मागणी अशी आहे की जी सरकारनं दुधाला चौतीस रुपये हमीभाव मंजूर केलेला आहे. एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायची गरज आहे मित्रांनो, सरकारनं चौतीस रुपये हमीभाव मंजूर केलाय, तसं तर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध दुधाचा लिटर प्रति लिटर भाव हा नव्वद शंभर रुपये दिला पाहिजे.
ठीक आहे, पन्नास तर दिलाच पाहिजे. पण आज तुम्ही चौतीस रुपये स्वतः हमी भाव करता आणि चौतीस रुपये देखील माझ्या शेतकऱ्याला देत नाही. आणि जे खाजगी दूध संघ आहेत ते चौतीस रुपये दूध हमी भाव शेतकऱ्यांना मिळावं यासाठी आपला मोर्चा आहे. आपला तिसरा मुद्दा असा आहे की या चौतीस रुपयाच्या हमी भावाचं जे परिपत्रक आहे त्याचं पालन जे खाजगी दूध संघ व सहकारी दूध संघ करत नाहीत, ज्याच्यामुळे माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यावर अन्याय होतोय, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. अगदी मी सांगतो की खाजगी दूध उत्पादक संघाचे आपले खाजगी दूध संघाचे परवाने रद्द झाले पाहिजे. आणि माझी सरकारला विनंती आहे की जर खाजगी दूध संघ आपल्या महाराष्ट्रात खूप आहेत आणि त्यांना जर एवढी मस्ती चढलेली असेल तर उदाहरणार्थ सांगतो, आपला सहकारी दूध संघ पुणे जिल्ह्याचा कात्रज आहे, तर कात्रजला प्रत्येक प्रत्येक म्हणजे इंदापूर तालुक्यातलं नव्ह, पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातल्या दूध दूध संकलन करून दूध डेअरी गोळा करणं गरजेचं आहे. खाजगी दूध संघ संपले तरी आम्हाला फरक पडत नाही, पण शेतकऱ्यांना चौतीस रुपये हमी भाव भेटला पाहिजे कमीत कमी. असं असताना जर कुठला खाजगी व सहकारी दूध संघ या परिपत्रकाचं पालन करत नसेल तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. पत्रकार बंधूंनो आणि माझ्या इथं जमलेल्या सर्व दूध उत्पादक युवा शेतकऱ्यांनो, आज एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने लक्षात आणण्याची गरज आहे की महाराष्ट्रावर दुष्काळाचं सावट आहे आणि असं असताना दूध व्यवसाय हा शेतकऱ्याचा प्रमुख धंदा आहे. प्रमुख धंदा म्हणण्यापेक्षा आता जगण्याचं साधनच झालेलं आहे. असं असताना आज उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाऊस आता सुरू झालाय कुठं, पण आज काही भागातल्या शेतकऱ्यांना गुरांना पाणी दाखवाय पाणी नाही, वल्ला चारा तर जनावरांनी आठ आठ दिवस बघितलं बी नसेल. अशामध्ये तुम्ही सांगा, दुधामध्ये घट होती का नाही? मग इकडं दूध आमच्याकडून विकत घ्यायला तुम्हाला दूध दर पाडताय, मग पुढे पिशवीला कमी केलेत का यांनी? प्रोडक्टला कमी केलेत का? दूध संघ ह्यांचं, पेंडीचं कारखाना ह्यांचं, सगळंच ह्यांचं. फक्त हा अन्याय फक्त आपल्या शेतकऱ्यांवर होतोय आणि त्याचं प्रमुख कारण हे आहे की आपल्यामध्ये एकजुटी नाही. जसं एक राज्यकर्ता जसं एक राज्यकर्ता माईक हातात घेऊन गुलू गुलू बोलून इलेक्शनच्या वेळेस फक्त पाचशे रुपयाची नोट आणि चार दिवस अंडी मटनचं जेवण चारतो आणि आपल्याला पाच वर्ष परतांत्रात नेतो, पाच वर्ष आपल्या तालुक्याला लुटून खातो. अशी गत ही कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांची झालेली आहे की शेतकऱ्यांना नेमकं समजत नाही की आपली लूट कुठून होते.
आज एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की सरकारनं पाच रुपये अनुदान दिलं, पण त्याच्यामध्ये ज्या टर्म्स अँड कंडिशन घातल्या, तुम्ही एवढ्या टर्म्स अँड कंडिशन इलेक्शनला घातल्या होत्या का? आज तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांना दूध अनुदान भेटलं नाही, ह्याला जबाबदार कोण आहे? शेतकरी आहे का? ह्याला जबाबदार ते डॉक्टर आणि दूध डेअरी संघ आहेत, ज्यांनी चुकीचे फिडिंग केल्यामुळं त्यांचं काही जणांचं डाटा रिजेक्ट झालं आणि खाली आलं. डॉक्टरांनी जर एअर टॅग असेल किंवा त्यांच्या नावाचं करेक्शन असेल, ती जर योग्य वेळी व्यवस्थित केलं असतं तर आज माझ्या शेतकऱ्याला तीस चाळीस शेतकऱ्यांना तीस तीस चाळीस टक्के शेतकऱ्यांना दूध अनुदान वंचित राहता आलं नसतं. पत्रकार बंधूंनो, तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो की माझ्याकडे असे काही रेकॉर्डिंग आहेत आणि काही दूध उत्पादक युवा शेतकरी इथं हजर देखील आहेत की त्यांचं दूध शंभर ते दीडशे लिटर आहे आणि त्यांना दूध अनुदान भेटलेलं नाही. ज्याचं दूध चारशे पाचशे लिटर आहे त्याचं दूध अनुदान भेटायची जबाबदारी संघाने घेतली, त्या चेअरमनने घेतली, कारण उद्या जर हा दूध दूधवाला आपल्यापासून लांब गेला तर आपलं मोठं नुकसान होईल. पण ज्याचं शंभर दीडशे लिटर आहे लिटर दूध आहे, ज्याचं शंभर दीडशे लिटर दूध आहे, ज्याचं शंभर दीडशे लिटर दूध आहे, आज त्याला कोण वाली राहिलेला नाहीये. आज शंभर दीडशे लिटर दूधवाला जर इथपर्यंत येत असेल तर समजून घ्या त्याची घरची परिस्थिती कशी आहे. म्हणजे आपला जो लढा आहे हा प्रॉपर शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी आहे, ह्या मोठ्या हरामखोर माजुऱ्यांसाठी नाहीये. आणि आज आज एक गोष्ट लक्षात घ्या की पाण्याच्या बाटलीचा दर हे पंचवीस रुपये आणि दुधाचा दर हे पंचवीस रुपये. नाना लाज वाटते या गोष्टीची की पाण्याचं प्रोडक्ट म्हणजे ही बाटली जर तयार करायची म्हणली तर तिला चार पाच ते सात रुपये खर्च येतो आणि त्याच्यावर फायदा किती आहे? एकोणीस ते वीस रुपये फायदा आहे. आणि माझ्या शेतकऱ्यांना एक लिटर दूध काढायला म्हणजे सरकारच्याच काही संस्था ज्या नेमलेल्या आहेत त्यांनी सर्वे करून सांगितलेलं आहे की शेतकऱ्याच्या दुधाला एक लिटर दुधाला सत्तर ऐंशी नव्वद रुपये खर्च येत आहे आणि तुम्ही तुम्ही त्याला दर किती देता तर पंचवीस रुपये. लाज वाटली पाहिजे या गोष्टीची, लाज. आज माझा शेतकरी असल्या कडक उन्हामध्ये स्वतःतल्या तळ हातातल्या फोडासारख्या जनावरांना जपतो. आज जनावर आजार पडले तर तो स्वतः ऊन वारा पावसाची तमा न बघता डॉक्टर आणणे, बाकीच्या गोष्टी करणे, त्याचं संगोपन पालन पोषण एवढं करून आपल्याला आपल्याला त्या दूध अनुदाना दूध दुधासाठी आणि दूध अनुदानासाठी शेतकऱ्याला झगडावं लागत असे. माझी सरकारकडे विनंती आहे की ही जी आमच्या तीन मागण्या आहेत, पहिली जी दूध उत्पादक अनुदान वंचित शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे, दुसरी दूध उत्पादक शेतकऱ्याला चौतीस रुपये हमी भाव मिळाला पाहिजे, तिसरी जो खाजगी व सहकारी दूध संघ या चौतीस रुपयाच्या हमी भावाचं परिपत्रकाचं पालन करत नाहीये त्याला कडक शासन झाले पाहिजे, नाही नाही त्याचा परवाना रद्द झालं पाहिजे. असं झाल्याशिवाय या माजुऱ्यांचा माज मोडणार नाही. मी जाणीवपूर्वक यांना माजुरा म्हणतो. जर माझ्या शेतकऱ्यांचं कोण शोषण करीत असाल, जर माझ्या जन छत्रपती शिवरायांच्या जनतेचं कोण शोषण करीत असाल, रामकृष्ण हरी त्याला सुट्टी देणार नाही. कुणी बी असू द्या, कितीही मोठा असू द्या, त्याचे कितीही पैसे असू द्या, आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही जनतेतले आहे आणि जनतेसाठीच लढणार, जनतेसाठीच मरणार, हे आमचा लढा आहे. नाहीतर आज आज या ठिकाणी नानांनी, शेतकरी संघटनेनी आणि इंदापूर तालुक्यातल्या दूध उत्पादक युवा शेतकऱ्यांनी इथं आले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आभार तसं मानलं नाही पाहिजे, कारण आपण आपल्या हक्कासाठी आल्यानंतर आभार नाही मानलं पाहिजे. आपण आपल्या हक्कासाठी लढतोय. चौतीस रुपये हमी भाव आपल्या हक्काचा आहे. यासाठी आपण जे तहसीलदारांना निवेदन देत आहोत त्याच्या तहसीलदारांना अल्टिमेटम देत आहोत की येत्या एकोणीस तारखेपर्यंत जर सरकारनं या तीन मागण्या मान्य नाही केल्या तर शिवधर्म फाउंडेशन इंदापूरसह महाराष्ट्रात दूध आंदोलन पेटवेल. याची दखल सरकारने घेण्याची गरजेचं आहे. रामकृष्ण हरी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दुधाला चौतीस रुपये हमी भाव, दुधाला चौतीस रुपये हमी भाव. दूध घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? दूध अनुदान वंचित शेतकऱ्याला अनुदान.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.